पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभा निवडणुकीनंतर मनसे प्रमुख राज ठाकरे यांची भेट घेतली. राज यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी ही भेट झाली आहे. जवळपास सव्वा तास या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. यावेळी त्यांच्याबरोबर खासदार श्रीकांत शिंदे, उद्योगमंत्री उदय सामंत उपस्थित होते. एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्या भेटीचा टायमिंग महत्त्वाचा आहे. येत्या काही महिन्यात मुंबईसह इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. मुंबई महापालिकेवर गेली अनेक वर्ष शिवसेनेची सत्ता आहे. शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर मुंबई पालिकेची ही पहिलीच निवडणूक आहे. मुंबईत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची मुंबईतील ताकद जास्त आहे, हे विधानसभा निवडणुकीत दिसून आलंय. मुंबईत ठाकरे गटाची कामगिरी दमदार राहिली आहे. ठाकरे गटाचे वीस पैकी दहा आमदार मुंबईत आहेत. यावरून ठाकरे गटाची मुंबईतील ताकद दिसून येते. अशा वेळी महायुतीत आणखी काही बेरजेचं राजकारण करता येतं का याची चाचपणी सुरू असल्याची चर्चा आहे. त्यामुळं उद्धव ठाकरेंचा सामना करायचा असेल तर दुसरे ठाकरेंसोबत असल्याचा फायदा होऊ शकतो. तसेच शिंदेसोबत हातमिळवणी केल्यास मनसेला देखील सत्तेत येण्याची संधी मिळू शकते. एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्या भेटीचा टायमिंग महत्त्वाचा आहे. येत्या काही महिन्यात मुंबईसह इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. मुंबईत महापालिकेवर गेली अनेक वर्ष शिवसेनेची सत्ता आहे. शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर मुंबई पालिकेची ही पहिलीच निवडणूक आहे. मुंबईत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची मुंबईतील ताकद जास्त आहे. विधानसभा निवडणुकीत हे दिसून आलंय. आज खरं म्हणजे राज ठाकरेंनी मला जेवणाचं निमंत्रण दिलं, त्यासाठी मी आलो होतो. गेले काही दिवसांपासून निवडणुका झाल्यानंतर एक दोन महिन्यांपासून भेटायचं, जेवायला या, एकत्र येऊया आणि गप्पा मारूया असं आमचं सुरू होतं. त्यामुळे मी आज आलो. ही सदिच्छा भेट होती. स्नेहभोजनही झालं, गप्पा गोष्टी झाल्या, बाळासाहेबांच्या आठवणींना उजाळाही दिला. बाळासाहेबांचे अनुभव, राज ठाकरेंचे अनुभव, आम्ही बाळासाहेबांसोबत एकत्र काम केलेले कार्यकर्ते आहोत. त्यामुळे अनेक जुन्या गोष्टी निघाल्या, जुन्या आठवणी निघाल्या. अनेक वेळा बाळासाहेबांच्या जुन्या